नमस्कार मंडळी, मी रुपा तुमचे स्वागत करत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. आज उपवास सोडायचा होता, त्याच्यासाठी वांग्याची भाजी बनवणार आहे आज हिरव्या मिरच्याची. सगळ्यात पहिले चांगले उभे उभे वांगे कापून घ्यायचे, टमाटर, मिरची सोबतच कांदा पण कापून घ्यायची. ते झाल्यानंतर मग गंजामध्ये तेल टाकून सगळ्यांनी जिरी, मोहरी, कांदा आणि अद्रक लसूणची पेस्ट, मिरची सोबतच चांगले टाकून घ्यायचे आणि त्यांना चांगलं गोल्डन ब्राऊन होतपर्यंत चांगलं शिजवू द्यायचं. आणि त्याच्यानंतर मग तिखट, मीठ, हळद, मसाले वगैरे टाकून घ्यायचे. ते झाल्यानंतर चांगलं तेलामध्ये चांगलं होऊ द्यायचं आणि मग नंतर टमाटर टाकून घ्यायचे. टमाटर पण चांगले तेल सुटेपर्यंत होऊ द्यायचे, तेव्हाच भाजी ही वांग्याची टेस्टी बनते. तुम्ही पण अशीच करता का? तेल सुटेपर्यंत चांगले होऊ देता का? आणि मग त्याच्यानंतर जे आपण वांगे जे धुतले होते कापून सगळ्यांनी ते टाकून घ्यायचे आणि त्याला पण चांगले कमी मंद आचेवर चांगलं होऊ द्यायचं. आणि त्याच्यामध्ये मग आपल्याला गरम पाणीच ॲड करायचं आहे, थंड पाणी वगैरे काही टाकायचं नाही. कशी वाटत आहे नक्की सांगा. आणि त्याच्यानंतर मग साईडलाच मी गरम पाणी वगैरे ठेवलं होतं आणि ते टाकून घेतलं मी गरम पाणीच, थंड पाणी वगैरे टाकायचंच नाही. एकदम टेस्टी भाजी होते. आणि चांगली मग त्याला उकळी येऊ द्यायची, थोडीशी झाकून वगैरे ठेवून द्यायची मंद आचेवरतीच. कशी वाटत आहे नक्की सांगा. खायला पण एकदम भारी झाली होती. कशी वाटत आहे नक्की कमेंट करून सांगा आणि आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.